लाडकी बहीण योजनेशिवाय या सरकारकडे दुसरे काहीही नाही, सुप्रिया सुळे. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म हे सावत्र भावांनी चुकीचे भरून घेतले असून यामुळे महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यास अडचणी येत असल्याचं वक्तव्य गृहमंत्री फडणवीस यांनी केल्यानंतर यावर सुप्रिया सुळे म्हणाले की राज्याचे गृहमंत्रीच असे म्हणत असतील तर त्याची चौकशी झाली पाहिजे. तुमचेच पोर्टल असून त्यावर अशा चुकीच्या पद्धतीने माहिती भरली गेल्यास त्यावर राज्य सरकार करतंय तरी काय, असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी गृहमंत्री उपस्थितांना केलाय. या संदर्भात आपण केंद्रालाच पत्र लिहून राज्याचे गृहमंत्री असं वक्तव्य करत असल्याबाबत कळवणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे म्हणाले. बँकांमध्ये होत असलेल्या महिलांच्या गर्दीबाबत सुप्रिया सुळे म्हणाल्या की बँकांमध्ये होणारा गोंधळ हा प्रशासनाचा अपयश असून प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला हवा होता. हे राज्य सरकार मिसमॅनेजमेंटचे असून मला त्यांच्याकडून फारशा कुठल्याही अपेक्षा नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार असून त्यामुळे त्यांच्याकडून काय दुसऱ्यांच्या वेदना आणि प्रश्न सोडवण्याच्या अपेक्षा करणार. सिंदखेड राजाचे आमदार राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवार यांचे केलेल्या कौतुकाबद्दल बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, पवार साहेबांचं कौतुक भाजपाचे लोकही करत असतात. सगळ्याच पक्षांची लोकं पवार साहेबांबद्दल अत्यंत आदराने बोलतात, हे आमचं भाग्य आहे. राजकारणात राजकारण होत असतं, मात्र वैयक्तिक संबंध देखील असतात. शिंगणे कुटुंबांचे आणि आमचे अनेक दशकांचे संबंध आहेत. राजेंद्र शिंगणे हे अत्यंत संवेदनशील नेते आहेत. मंत्री अनिल पाटील यांनी सुप्रिया सुळे यांचे 2.5 लाखांचं उत्पन्न असल्यास महायुतीचे सरकार त्यांनाही 1500 रुपये दर महिन्याला दिली. यावर सुप्रिया सुळे म्हणाले की लोकशाही असून सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. नुकताच एका सर्वेमध्ये महाविकास आघाडीला अत्यंत कमी जागा दाखवण्यात आल्या असून भाजपाला 120 जागा दाखवण्यात आल्या. मात्र असाच लोकसभेला केलेल्या सर्वेमध्ये मला पराभूत दाखवले होते. त्या ठिकाणी मी 1.5 लाखांच्या मतांनी विजयी झाले. त्यामुळे अशा सर्वेंवर माझा विश्वास नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. महायुतीचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेतून 3000 रुपये देऊ अशी घोषणा केल्यानंतर त्यावर सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. सुरुवातीला महाविकास आघाडी म्हणाली म्हणून ते म्हणालेत, मात्र ते फक्त परत येण्याची भाषा करत आहेत, मतांचीच भाषा करत आहेत आणि लाडकी बहीण योजनेशिवाय या सरकारकडे दुसरे काहीही नाही. 1500 रुपयात महिन्याला मत विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारनं सुरू केलाय, असं टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
स्तव मला अजित पवारांसोबत जावं लागलं. त्यांनी एका कार्यक्रमात शरद पवारांचं खूप भरभरून कौतुक केलं. आपण कसं बघता?
एकतर भारतीय जनता पक्षाची लोक आदरणीय पवार साहेबांचं कौतुक करत असतात, त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे खरं तर.
आणि आमचं भाग्य आहे की सगळ्याच पक्षाचे लोक हे आदरणीय पवार साहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात, हे आमचं भाग्य. आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते. कसं असतं की राजकारणात राजकारण होत राहतं, पण काही वैयक्तिक संबंधही असतात आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. आणि राजेंद्र शिंगणेंनी जे काही स्टेटमेंट केलंय ते आमचे कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काही अडचण होती ती मला अनेक वर्ष ते स्वतः प्रचंड अस्वस्थ होते, कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बँकेमध्ये ज्या काही अडचणी किंवा आव्हानं होती ती त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष खूप अस्वस्थ होते. कारण का त्याच्यात शेतकरी असतील, सर्वसामान्य महाराष्ट्राची मायबाप जनता, त्यांना काही अडचण होऊ नये याच्यासाठी ते प्रयत्नशील होते आणि अनेक वर्ष राहिलेली आहे.
काही नारायणगाव येथे मुख्यमंत्र्यांबद्दल वापरलेला आहे.
कुठल्या कॉन्टेक्स्ट?
त्या गटाबाई मुख्यमंत्री म्हणून असं एका बाईट म्हटलेलं आहे की निर्लज्जपणाचा असलेले मुख्यमंत्री.
हे खरं तर हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घरं फोडा, पक्ष फोडा, ज्या पद्धतीने या सगळ्यांनी हे सगळं प्रक्रिया ही सरकार स्थापनेसाठी केली. कोर्टात केसेस चालू आहे. आजही मी स्वतः सुप्रीम कोर्टात आठवड्याला मला जावं लागतं, कारण आमच्यावर अदृश्य शक्तीने आदरणीय पवार साहेबांवर ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतलेलं आहे. हे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे ज्यांनी आम्हाला एवढा आशीर्वाद देऊन 31 खासदार, कुठल्याही सर्वेमध्ये आम्हाला 31 खासदार कोणी दिले नव्हते आणि त्याच्यामुळे या अदृश्य शक्तीने पक्ष, चिन्ह या सगळं आमच्याकडून काढून नाही उरबाडून घेतलं. आणि आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचा वापर करून घरं फोडा, पक्ष फोडा हेच या सरकारने केलेलं आहे. आणि आजही तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टात आमची लढाई अजून चालूच आहे. त्यामुळे एकीकडे गोंजारायचं पण दुसरीकडे कोर्टात केसेस चालूच आहेत. त्याच्यामुळे हे सरकार त्याच्याबद्दल फारसं आणि अशा लोकांकडून काय अपेक्षा जे दगा फटका आणि इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचा वापर करून सत्तेत येतात, त्याच्याबद्दल काय बोलायचं आणि ही कुठली नैतिकता?
अदृश्य वक्फ बोर्डचा सध्या मुद्दा गाजतोय आणि एकीकडे केंद्र सरकार ते बिल आणण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे त्याच महायुतीतले अजित पवार आता असं म्हणत आहे की जर हे बिल लोकांना मान्य तर आम्ही त्यांच्यासोबत म्हणजे विरोधात असं त्यांनी स्टेटमेंट केलं.
कधी केले स्टेटमेंट?
ते धुळ्यामध्ये असताना ते बोललेले मेळाव्यामध्ये.
कधी होता मेळावा?
अजित पवार मेळावा आता सन्मान यात्रेनिमित्त मेळावा होता, त्यावेळी दादा असं म्हटले.
नाही नाही, तारीख म्हणजे जेव्हा वक्फ बोर्ड
3-4.
हा, कारण का त्यांनी त्यांचा स्टँड हा पार्लमेंटमध्ये मांडलेला नाही.
5 दिवसापूर्वी.
त्याच्यामुळे नक्की अजित पवारांच्या पक्षाचा वक्फ बोर्डचा काय स्टँड आहे हा ऑन रेकॉर्ड ऑफिशियल पार्लमेंटमध्ये नाही. त्यानंतर आम्ही JPCची जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी ही आम्ही सगळ्यांनी मिळून पार्लमेंटमध्ये केली आणि त्याला मी चंद्राबाबूंचे मनपूर्वक आभार मानते की चंद्राबाबूंनी त्याला साथ दिली आणि भारतीय जनता पक्ष, आधी ते मोदी सरकार होतं, आता NDA सरकार आहे. या NDA सरकारने त्या काळामध्ये त्यावेळी जेव्हा चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सगळे पक्ष बोलले आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची लाईन कळाली. परवाच्या दिवशी माननीय उद्धवजी यांनी सविस्तर वक्फ बोर्डवर त्यांची लाईन काय आहे हीही सांगितलेली आहे आणि आमची भूमिका स्पष्टच आहे. कुणाच्याही जमीन, कुठल्याही संस्थेची जमीन जर अदृश्य शक्ती त्याच्या आत त्या विषयाचा अभ्यास न करता, त्यातल्या लोकांना विचार न करता, त्यांचं सांगणं न ऐकता डायरेक्टली त्यांनी काही चुकीचे निर्णय घ्यायचा ठरवलं तर त्याचा पूर्ण ताकदीने आम्ही विरोध करू. तुम्ही प्रेमाने, सन्मानाने, संविधानाच्या चौकटीत राहून जर निर्णय घेतले तर त्याला आम्ही सहकार्य करू, स्वागत करू. पण संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर दडपशाही केली तर ती दडपशाही आम्ही सहन करणार नाही.
काही फोटो लावण्यात आलेले आहेत.
हो, माझी इन्क्वायरी झाली पाहिजे. हे सरकार करतंय काय? अशा जर घटना झाल्या असतील हे सरकारची चूक आहे. माझी देवेंद्रजींना विनंती आहे की तुम्हीच याचा, तुम्ही बोलताय हे सगळं, पण हे तुमच्याच विरोधातलं आहे. तुमचं पोर्टल आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही गृहमंत्री आहात. अशा जर फसवाफसवी गृहमंत्रीच कबूल करत असेल तर ह्याच्यात मला वाटतं मला तर केंद्र सरकारला पत्र लिहावं लागेल की महाराष्ट्राचेच गृहमंत्री म्हणतायत की हे गफला झालाय आणि तेच जर कन्फर्म करत असतील तर मग ह्याच्यावर लक्ष कोण ठेवणार? ED CBI लावावी लागेल.
ते सावत्र भावांनी भरून घेतले फॉर्म असं म्हणणं आहे त्यांचं. ते फॉर्म जे रिजेक्ट व्हावेत म्हणून भरून घेतले असा आरोप केलाय त्यांनी.
म्हणजे काय?
म्हणजे विरोधी पक्षाने ते फॉर्म भरून घेतले, पुरुषांचे फोटो लावले असं म्हणतात.
विरोधी पक्षाने ते फॉर्म चुकीचे भरून घेतले.
तुमच्यावर काय विरोधात?
म्हणजे काय, आमच्यावर कशी टीका होऊ शकते? कसं आहे, पोर्टल आहे ना, पोर्टलवर जर चुकीची माहिती दिली तर ते ऑब्व्हियसली टेक्नॉलॉजी आहे, ती रिजेक्ट होते. तो भरला कसा जाईल फॉर्म? जर फॉर्म मध्ये ह्यांनी नीट जर सॉफ्टवेअर केलं असेल तर तो ऑटोमॅटिकली रिजेक्ट होईल. कसं आहे, रडीचा डाव आहे हो. असं काय तुम्ही आता भरून बघा, आता मी जाऊन कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर माझा फॉर्म घेतील का? तो पहिल्याच लेवलला रिजेक्ट होईल. अगदीच बाळबोध आहे, हा आरोपच पोरकट आहे.
मुख्यमंत्री.
कारण का महाविकास आघाडी म्हणली म्हणून ते म्हणाले.
हो.
आणि बघा ते जे आम्ही असं कधी म्हणत नाही की आम्हाला मतदान करा मग आम्ही करू, असं आम्ही कधीच म्हणत नाही. ते नेहमी असं म्हणतात की आमचं सरकार द्या करून आम्हाला मतदान करा. म्हणजे सातत्याने पोटातलं ओठात येतच राहतं ना, की प्रत्येक जण सरकारमधलं आज फक्त परत यायचीच भाषा करतं, मताचीच भाषा करतं आणि लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं या सरकारकडे सांगायलाच काही नाही.
लाडकी बहीण योजना
बहिणीच्या हितासाठी.
तुम्ही विचार करा, लाडकी बहीण योजना सोडून हे सरकार दुसरं काही बोलतं का?
पण तुम्ही
आणि 1500 रुपयाला महिन्याला मतं विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारने केलेला आहे.
त्यांची अदृश्य शक्ती.
कुठलं मॅगझिन?
टाइम्स माहिती.
कुठलं आहे टाइम्स मॅगझिन?
टाइम्स नावचा सर्वे.
टाइम्स नाव.
कालचा टाइम्स नावचा. त्याच्यामध्ये 105 जागा भाजपाच्या आहेत. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेच्या 26 ते 31 जागा आहेत. काँग्रेस आहे 47 ते 40 आता आणि राष्ट्रवादीला कमी आहे त्यांना शरदचंद्र पवार यांना. तर आपण याच्याकडे कसे बघता? त्रिशंकू सरकार येण्याची
मला खरंच यातलं एक तर मी सर्वे पाहिलेला नाही. सर्वेचा साईज किती आहे? आम्हाला किती दिले?
तुम्हाला काय
11 ते 16 जागा काहीतरी.
मागच्या सर्वेमध्ये माझं काय झालं माहिती होतं ना? यांनीच माझी सीट गेलेली दाखवली आहे ह्याच सर्वेने आणि मी 1.5 लाखांनी जिंकले.
बरोबर.
ताई, काय झालं?
निर्लज्जपणाचा कळस असा.
आणि त्याच्यामध्ये काल मंत्री अनिल पाटलांनी असं म्हटलंय की सुप्रियाताईंनी देखील त्यांचं 2.5 लाखाच्या आतलं उत्पन्न दाखवावं, आम्ही त्यांना दर महिन्याला 1500 रुपये देऊ.
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
सध्या बँकांमध्ये खूप गर्दी आहे आणि महिलांचे ना खूप हाल होतात आणि अशा वेळेला बँकांनी असं म्हटलंय की बँकांना मुख्यमंत्री साहेबांनी सुरक्षा पुरवावी असं बँक कर्मचारी संघटनांनी देखील म्हटलेलं आहे.
म्हणजे हा गोंधळ जो होतोय अर्थातच प्रशासनाचे अपयश आहे. प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. त्यामुळे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे, त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा नाहीये. स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार आहे. म्हणजे त्यांच्याकडून तुम्ही काय दुसऱ्याच्या वेदना किंवा प्रश्न सोडायची अपेक्षा ठेवणार?
टाइम मॅगझिन
जसपणाची वक्तव्य जी तुमच्याबद्दलची येत आहेत.
आपल्याबद्दलची जी लोकसभेच्या दरम्यान त्यांची जी आक्रमकता होती बोलण्यात, ती आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी कमी होताना
मला ह्याची
कमी झालं.
दिसते.
मी काय त्यांची वक्तव्य ना ऐकली आहेत ना वाचली आहेत, त्याच्यामुळे मला ह्याची फारशी माहिती नाही.
ते म्हटले की मी चूक केली.
सुमित्राताईंना
बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलताना.
ठीक आहे, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, रक्षा बोलली आहे आणि अजित पवारांना माहिती घेऊन याची देखील मागणी केली. काय सांगा?
तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, असं आहे की नितेश राणेंनी रामगिरी महाराजांची पाठराखण केली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की महाराज हे आपल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांनी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात वादग्रस्त काय असं त्यांनी म्हटलं. नितेश राणेंच्या वक्तव्याकडे कसं बघताय?
मी वाचलेलं नाही, मी ऐकलेलंही नाही, त्याच्यामुळे मी
पण सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची
करा, तुम्ही खूप मोठे जर्नलिस्ट आहात सगळे. अदृश्य शक्ती या देशात कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यांना असं वाटतं की अदृश्य शक्ती देश चालवते, पण अदृश्य शक्ती देश चालवू शकणार नाही हे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दाखवून दिलेलं आहे. कारण हा देश संविधानाने चालतो, अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालू देणार नाही.
ताई, बांधाल का किंवा आपण जर तिथे
अदृश्य शक्ती.
स्थापन झालं, आपली काय भूमिका असणार?
असाल तर?
नाही, माझी भूमिका म्हणजे आधी लग्न कोंढाण्याचं. माझा दौरा उद्या नाशिकला ठरलेलाच आहे, जो एक महिन्यापूर्वी ठरला होता. आणि आता जर संघटनेने काही जबाबदारी दिली आहे, अर्थातच आधी लग्न कोंढाण्याचं हेच आपले संस्कार आहेत.
फडणवीसांनी असं म्हटलंय की
हा, म्हणजे ते विधानसभेत ती अदृश्यशक्ती काही परिणाम घडवेल का महाविकास आघाडीवर?
महाराष्ट्राची मायबाप जनता ठरवेल ना, अदृश्य शक्तीने किती ताकद लावली तरी ह्या महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानीपणे आणि प्रामाणिक आहे.
बहिणींच्या हितासाठी कोणी आडालं तर
बरोबर आहे, त्यांनी सुरुवात त्यांच्या घरापासून केली पाहिजे. त्यांच्या घरातले दोन आहेत ना, ते जे आम्हाला रोज धमक्या देतात, पहिलं त्यांच्याशी बोला आणि मग बाकीच्यांना सांगा.
ताई, अजितदादांचं जे आहे.